भाज्या खाते ना? चल, मला ह्याच्यातली जी भाजी तुला आवडेल ती मला उचलून दाखव. चल, कुठली भाजी आहे ते सांग मला, हा? तू सांग मला कुठली भाजी आहे. कुठली भाजी आहे? कुठली भाजी ही? कारलो. कारल्याचं काय करतात ग?
भाजी.
भाजी तुला आवडते का? Very good. चला, हा आता बघा, उर्वीला कारलं आवडतंय. शार्वी, ए शार्वी, चल ना, चल मला भाजी दाखव यातली तुला जी आवडते ती. चल पटकन ये, पटपट यायचं. दाखव तुला कुठली भाजी आवडते.
मला का?
हा, काय भाजीचं नाव सांग ना, काय आहे ते?
हे का?
काय आहे ते? हे काय आहे?
वांग.
वांग. मग वांग्याचं काय काय करतात सांगा बरं. वांग्याचं काय करतात? हा, भरीत आणि भाजी, हो की नाही? चला आता ही युतिका, युतिका दाखव मला तुला आवडणारी भाजी. चल, कसली भाजी आहे ही?
याची शेपू.
नाही, सांगा ना, ही भाजी कोणती आहे? मेथी. ही मेथीची भाजी आहे. कसली भाजी आहे? मेथीची. हा बघा आता पृथ्वी, तुला कुठली भाजी आवडती सांग. चल, कुठली भाजी आहे माहिती का? नाव माहिती काय भाजीचं? काय आहे ना याचं नाव काय आहे सांगा रे, काय नाव आहे? कसलं नाव आहे? काय नाव आहे? फ्लॉवर. फ्लॉवरची काय करतात? Very good. बरं आता हे सांगा, मी तुम्हाला मगाशी नाव सांगितलंय. नाही नाही, सांगा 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 चला. नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं याची भजे सुद्धा करतात, भाजी करतात.
भाजी.
सांगा मग याचं नाव सांगा, काय नाव आहे याचं?
भाजी.
घोसाळ. काय नाव आहे? हा.